हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. मीही मस्त आहे आणि खूप एक्सायटेड आहे. आणि जेवढी एक्सायटेड मी असते ट्रॅव्हलिंगच्या दिवशी तशीच मी नर्वस नाही म्हणता येणार, पण माझ्या पोटात असं गुडगुड होतं की बापरे ट्रॅव्हलिंग करायचं आहे. आणि माझं आणि अश्विन आमच्या दोघांचंही सेमच आहे. म्हणजे जाताना आम्ही खूप एक्सायटेड असतो की ये आपल्याला बाहेर फिरायला जायचं आहे, म्हणजे गावाला जायचं आहे. पण ॲक्च्युअल जेव्हा जायचा दिवस येतो आणि जसं जसं वेळ येते, म्हणजे बसची किंवा मग ट्रेननी जातं, कशानेही जाऊ देत, पण जेव्हा ट्रॅव्हल टाईम जवळ येतो तेव्हा असं होतं की अरे बापरे आपलं घरच ठीक आहे. पण ठीक आहे, कधीतरीच आम्ही तसंही जास्त ट्रॅव्हलिंग करत नाही, पण आमच्या दोघांचंही सेमच आहे की ट्रॅव्हलिंगचा खूप कंटाळा येतो. असं वाटतं की फक्त रात्रभराचा प्रवास आहे, पण इथून जाऊन तिकडे पोहोचेपर्यंत 15च्या वर तास लागतात, त्यामुळेही कंटाळा येतो. तर झालं असं की रियांशचे आणि माझे कपडे, मी दोघांचे कपडे त्या बॅगमध्ये भरून ठेवलेले आणि ती बॅग आमच्या दोघांच्याच कपड्यात पॅक झाली होती, फुल झाली होती. अश्विननी त्यांचे कपडे काढून दिले नव्हते, म्हणून म्हटलं की मोठीच बॅग घ्यावी लागेल, तिकडूनही कपडे वाढतीलच आपले. आणि अश्विनच्या कपड्यांचं मला माझा एक एक्सपिरियन्स आहे की पहिले मीच पॅकिंग करायचे असतं ना आपलं, की आपणच सगळी पॅकिंग करतो. त्यानंतर होतं असं की कुठे लग्नाला जायचं असेल किंवा मग कुठेही जायचं असेल बाहेर फिरायला, गावाला, घरी, तर जे कपडे आपण ठेवलेले असतात, म्हणजे मी ठेवलेले असायचे, ते त्यांना लागायचे नाही आणि दुसरंच काहीतरी लागायचं, म्हणजे तू हे ठेवलं नाही, मला ते पाहिजे होतं, हे पाहिजे होतं. तेव्हापासून मला एक लेसन मिळाला की तुमचे कपडे किंवा जे काही तुम्हाला लागतं ते तुम्ही मला एका साईडला काढून द्या, मी बॅगमध्ये पॅक करून ठेवेल. तेव्हापासनं अश्विनची पॅकिंग नाही, पण त्यांचं सामान ते काढून देतात आणि त्यानंतर मग मी पॅकिंग करते. म्हणजे आपल्याला बोलायला मिळणार नाही की तू हे ठेवलं नाहीस किंवा ते ठेवलं नाही, मला हे पाहिजे होतं. त्यांनी पॅकिंग म्हणजे त्यांनी काढून दिलं सगळं, तेच आपण ठेवलेलं असतं. तर हा एक माझा एक्सपिरियन्स आहे. असं कोणाकोणासोबत होतं हे मला सांगा. आणि तसंही आता ही बॅग जरी काढली नसती, तीच बॅग असती, तरीही माझे सगळे कपडे परत भरण्यात आलेच असते, कारण मी भरलेली बॅग जेव्हा जायची वेळ येते त्याच्यात थोडं आधी म्हणजे फायनल पॅकिंगच्या आधी पूर्ण बॅग खाली करते आणि परत ती बॅग भरते. म्हणजे काय एक्स्ट्रा झालं आहे किंवा काय मिस आहे, ही माझी एक वाईट सवय आहे. तर असं होतं, तर परतची पॅकिंग तशीही करावीच लागली असती. तर आता सगळे कपडे काढून झाले, पटापट बॅगमध्ये भरून ठेवते आणि आत्ताचा स्वयंपाक बनवायचा आहे. त्यानंतर टिफिनचंही मी लगेचच म्हणजे 1 वाजता वगैरे बनवून घेईल. आमची जेवणं झाली की त्यानंतर लगेचच टिफिन बनवून घेते. पूजा माझी झालेली आहे आणि काही प्लांट्स आहेत ते मला शेजारी नेऊन ठेवायचे आहेत, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, रोज झाडांना 2 वेळेस पाणी लागतं. तर मनी प्लांट, ॲलोवेरा आणि एक अजवाईंचं झाड आहे, त्यांना मी पाणी देऊन जाणार आहे. आणि तसेही ते त्या बाल्कनीत सावलीत ठेवलेलं आहे, तर त्याला पाणी नाही दिलं तरी चालेल, पण बाकीचे जे प्लांट्स आहेत ते जे इकडच्या बाल्कनीत होते त्याला रोज पाणी लागतं, तर ते मी ठेवून येते. तर चला आता पटापट मी कामं आवरते, कारण वेळ कशी निघून जाते मला म्हणजे वेळ कशी निघून जाते माहितीच नाही पडत. आणि रियांश आणि अश्विन दोघंही गेले आहेत रियांशसाठी सँडल घ्यायला. त्याला काय माहिती काय झालं, त्याला क्रॉक्स घालायचे नाही आहे, त्याला नवीन सँडल घेऊन पाहिजे आहे. तर दोघंही तिकडे गेलेत. आणि एक बॅगही शिवायची होती, म्हणजे एक्स्ट्रा काही तिकडून आणायचं असेल तर त्या बॅगमध्ये अशी बॅग आहे ती जी नॉर्मली मी शॉपिंगसाठी यूज करते, तर तीही बॅग शिवायला अश्विनजवळ दिली आहे, म्हणजे तिकडून जर मला काही आणायचं असलं तर त्या बॅगमध्ये आणता येते. चला सुरुवातीलाच खूप बोलले, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर जेव्हाही असं कुठे बाहेर जाते तेव्हा फ्रीजमधलं जे काही सामान आहे किंवा फ्रीज ऑलमोस्ट क्लीन करून ठेवते. काही एक्स्ट्रा भाज्या असतील तर त्याही यूज करून घेते, नवीन भाज्या आणत नाही. म्हणजे शेवटी शेवटी थोडीशी ॲडजस्टमेंट होते, पण उगाच भाज्या खराब झाल्यापेक्षा किंवा इथे कोणाला द्यायचं समजत नाही. मेड असली तर आपण मेडला देतो, पण माझ्याकडे कोणीच नाही आहे असं, त्यामुळे ते समजत नाही. म्हणून शेवटी फक्त पालक राहिलेली, तर आता मी डाळ पालक बनवून घेतली आणि उरलेल्या पालकचे मी पुरी बनवून घेणार आहे. आणि आता जे चॉकलेट्स बनवले होते तर जे ऑर्डरचे होते ते तर मी दिले आणि जे उरलेले आहेत ते सगळे असे फॉईल पेपरमध्ये एकदमच पॅक करून घेतले. ऑर्डरचे असतात ते सिंगल सिंगल रॅप करून घेते, पण आता हे घरीच नेत आहे त्यामुळे अशा फॉईल पेपरमध्ये रॅप करून घेतले. आणि सगळ्यांना माझ्या हातचे चॉकलेट्स आवडतात म्हणून नेहमी जेव्हाही जाते तेव्हा चॉकलेट्स घेऊनच जाते. तर स्वयंपाक झाल्यानंतर माझी शेजारची जी मैत्रीण आहे तिच्याकडे सगळे प्लांट्स नेऊन ठेवायचे होते. ती जेव्हाही गावाला जाते तेव्हा ती माझ्याकडे प्लांट्स आणून ठेवतेत सगळे, आणि मला जेव्हा जायचं असतं तेव्हा मी तिच्याकडे नेऊन ठेवते. तर तीही मूर्तिजापूरचीच आहे, तर एक वाईब येतं की चला विदर्भकर आहे. तर दोघांचंही आमचं असं होतं की दोघींनाही जेव्हा गरज पडते, कारण आपण एवढ्या मेहनतीने प्लांट्स आणतो आणि ते जर असे 8 दिवसामध्ये सुकत असतील तर खूप मन दुखतं, म्हणून असे एकमेकींकडे ठेवता येतात, थोडीफार हेल्प आपण करूच शकतो. त्यानंतर आम्ही जेवलो आणि परतची मग मी पॅकिंग करायला घेतली. तर जसं मी अश्विनबद्दल बोलले की त्यांचे ड्रेस मी त्यांना विचारूनच ठेवायला सांगते, त्याचप्रमाणे आता रियांशही मोठा झाला आहे तर त्यालाही रोजचे कपडे नाही, रोजच्या कपड्यांमध्ये मला माहिती आहे की तो कोणत्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल फील करतो. जीन्स त्याला आजकाल अजिबातच आवडत नाही आहे, म्हणजे कुठे बाहेरही चांगल्या फंक्शनमध्ये जायचं असेल तर पॅन्ट्स किंवा नॉर्मल कपडेच त्याला घालायला आवडतात. आणि तसंही मुलांचं असतंच तसं, त्यांना कोणतेही कपडे दिले तर ते घालतात. पण तरीही जे लग्नात घालायचे कपडे आहेत, संगीतमध्ये घालायचे कपडे आहेत, ते कुर्ता आहेत. आणि कुर्ता जर त्याला आत्ता मी दाखवला नाही आणि वेळेवर घालायला दिला तर तो नाही म्हणू शकतो, म्हणून मी त्याला आत्ताच विचारलं की हे मी कपडे घेते आणि तू हे घालणार आहेस का, तर तो हो बोलला. त्यानंतरच मी ते बॅगमध्ये पॅक करणार आहे. आणि तसेही हे जे कुर्ते वगैरे आहे थोड्या वेळासाठीच मुलं घालतात, त्यानंतर लगेचच त्यांचा ड्रेस चेंज करून द्यावा लागतो, कारण आता उन्हाचे दिवस आहे, थोडेसे सॉफ्ट कपडे पाहिजेत आणि कुर्ते तेवढे सॉफ्ट नसतात, आपल्यालाच कचकचतं. I don't know मीच स्वतः कशी करेल, सो मला त्याचाही विचार करावाच लागेल. तर ऑलमोस्ट माझी इथे सगळी बॅग पॅक करून झालेली आहे आणि कितीही विचार केला की कमी कपडे न्यायचे आहेत तरी फुल बॅग भरतेच. आणि होतं असं की तिकडूनचे मग एक दुसरी बॅग रेडी होतेच, काही वाळवण आई देते किंवा मग काही अशा वस्तू आणल्या जातात, काही शॉपिंग असते, तर ती बॅग डबल होणारच आहे. प्रत्येक मुलगी माहेरी गेली की आईची शिदोरी, त्यालाच आपण म्हणतो. माहेरी गेली की ती जेवढं तिने सामान नेलं आहे त्याच्यापेक्षा दुपटीने सामान येतच, त्यामुळे थोडीफार स्पेस ठेवावीच लागते. आणि म्हणून मी म्हटलं की हीच बॅग घेऊन जाते, कारण ही बॅग वाढवताही येते, कारण शॉपिंग तर माझं ठरलेलं आहे की मी करणारच आहे, म्हणून साड्या एक्स्ट्रा होतील, त्यानंतर आणखीही होणारच आहे. तर बॅग भरून झालेली आहे फायनल. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी पालक पुरी घ्यायला घेतली आणि यावेळी फर्स्ट टाईम मी ट्रॅव्हलिंगमध्ये पुरी घेऊन जाते आहे, कारण माझा लास्ट एक्सपिरियन्स वाईट होता. म्हणजे मी पराठे घेऊन गेलेले आणि पराठे नेहमी चिकट होतात कारण ऊन असतं. यावेळी तरी वातावरण आता पावसाळा आहे, पण नेहमी चपात्या किंवा मग पराठे घेऊन गेले तर ते चिकट होतात, म्हणून म्हटलं की पुऱ्या घेऊन जाते. आणि तशीही पालक राहिलेलीच होती, तर पुऱ्या खायलाही आवडतात आणि त्यासोबत मी टोमॅटोची चटणी बनवली आहे. सो कॉम्बिनेशनही छान आहे आणि पुऱ्या कोणाला नाही आवडत, आमच्या तिघांनाही पालक पुरी आवडते, तर ती तशीही खाल्ली जाते, कारण रियांश टोमॅटोची भाजी खात नाही, तर त्याला तशी पुरी खायची असेल तर तो तशीही खाऊ शकतो, कारण मी थोडीशी तिखट पुरीच बनवलेली आहे आणि ती चिकट होणार नाही आणि तेवढं तेलही पालक पुरीला लागत नाही जर व्यवस्थित आपण ते मळलं किंवा वेळेवर, म्हणजे पुरीचं जे आपण आटा बनवतो किंवा कणिक मळतो ती जर व्यवस्थित मळली तर तेलही जास्त लागत नाही. तर इथे पटापट पुऱ्या बनवून घेते, त्याचसोबत मी टिफिनही रेडी करून ठेवते. आणि हे सगळं करताना शेवटी माझे पाय इतके दुखायला आले होते की शेवटी माझी चिडचिड झाली आणि थोडंसं डोकंदुखीही होत होती, कारण अश्विन बाहेरची कामं करत होते, घरातलं काम तर माणूस एवढं करू शकत नाही, पण माझ्या शेवटी शेवटी वैताग आला होता. तर फायनली सगळं झालं, पॅकिंग झाली आणि आत्ता आम्ही निघालो आहे अमरावतीसाठी. तर रिक्षामध्ये बसलो आहे. आमची ट्रेन आहे संध्याकाळी 5:30 वाजताची पुणे नागपूर ट्रेन आणि सकाळी सकाळी आम्ही पोहोचू. तर मला कमेंटमध्ये विचारलं जातं की तू सासरी माहेरी जात नाहीस का? तर माहेरी माझं मोस्टली उन्हाळ्यातच जाणं होतं आणि सासरीही जाते काही फंक्शन वगैरे असेल तर, नाहीतर माझे सासू सासरेच आमच्याकडे, म्हणजे आता तेही पुण्यात बरेचदा येतात तर त्यांचंही येणं जाणं होतं, त्यामुळे तिकडे आमचं जाणं जास्त होत नाही. तर आमचं ट्रेन ट्रॅव्हलिंग चालू झालेलं आहे. 5:30 ते 6 सकाळचे 6 वाजता आमची ट्रेन पोहोचणार आहे. मी सगळे एक्सायटेड आहे, कारण प्रत्येक वर्षभराने मी जाते तर तेवढी एक्साइटमेंट तर राहणारच आहे. आणि यावेळी झालं असं की नेहमी रियांश माझ्याजवळ झोपतो ट्रेनमध्ये, पण यावेळी त्याची सीट वेगळी होती आणि फर्स्ट टाईम तो असा वेगळा झोपला, तसा तो घरी वेगळा झोपत नाही. त्यामुळे झालं आमच्या दोघांचं असं की आमची सारखी नजर त्याच्यावर होती, तो झोपलाय का, उठून जाणार तर नाही ना, किंवा घाबरणार तर नाही ना. त्यामुळे आमची झोपच व्यवस्थित झाली नाही. जवळ झोपला तरीही झोप व्यवस्थित होत नाही आणि आता वेगळी सीट आहे तरीही व्यवस्थित झोप झाली नाही. असंच असतं आईवडिलांचं. तर सकाळी सकाळी आम्ही पोहोचलो आहे आता बडनेरा. बडनेरापर्यंतच ट्रेन आहे आणि त्यानंतर आम्हाला रिक्षा करून अमरावतीला जायचं आहे. तर चला आता घरी जाऊन परत एका नवीन व्हिडिओची सुरुवात करायची आहे. आणि जे नवीन माझे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी फर्स्ट टाईम हे सगळे व्हिडिओज असतील. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि परत नवीन एक व्हिडिओ चालू करते आजच. So stay tune.